येडा महिला.
त्याच्यामुळे हिने केस मोकळी सोडलेली काय? हो आईला सुशा. अरे आंबाबाईला केलं तर असं म्हणा की लहान बिंबी, लहान बिंबी.
हा, ही ना आंबाबाईला. ही आमची लहान बिंबी आहे. ही आमची लहान बिंबी, त्याच्यापेक्षाही मोठा बेंबा.
आईने जिमीचा शेंडा कट केलता वाटतंय.
मी बहीण आहे का बहिणोबा आहे तुमचा?
हा हा, मग
सुशा, लॉकडाऊन देवानं ह्यांच्यामुळेच पाडलं होतं 2 वर्ष.
काय रूपवान घडवला पोरींना,
येडाय कायला का
एक नंबर रूपवान घडवलाय बाबा.
लय रूपवान घडवलंय.
मग काय,
अरे हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानं, हिला घडवलं असेल ईशन्यानं.
हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानी, हिला घडवलं असेल नगा विष्णू तर बेकारी झाले आज.
हा विष्णू देवानं.
विष्णू देवानी,
ते मला हिंगणीच्या विष्ण्याचं आठवलं.
नाही नाही, त्याचं काय बोलू नका, आज त्याचं लय वांग वाचलंय. हिला हिला घडवलं विष्णू देवानी,
विष्णू देवानं हॅलो हॅलो, हिला घडवलं ब्रह्मदेवानं, हिला घडवलं विष्णू देवानं.
बरोबर आहे.
आहा, हिला घडवलं महेश्वरानं,
आणि हिला घडवलं, आणि त्या पांढऱ्या साडीवालीला
किरण वाघमोड्यानं.
ए ए येड्या जातीच्या लगा माझ्या वेळेस देव का आई घालायला गेलत काय?
किरण वाघमोडे सारखा दिसतोय काय की तो?
लगा किरण वाघ म्हणजे लगा माझा बासरा नको तो कसं म्हणतोय लगा.
नाही पण लगा ह्यांच्या टायमाला देव आले आणि ह्याच्या टायमाला काय रजेवर गेलते का?
हा, रजेवर गेलतो.
ए पण ही तुझी कोण आहे नेमकी? हा हा,
बहीण.
ही तुझी आणि तू तिची.
मम्मी. I.
बाया उलटल्या काय केला का?
ए
अरे काय म्हणते त्या मग?
उलट बोलल्या म्हणावं.
हा उलट बोलल्या.
ही तुझी आणि तू तिची.
तसंच आमचं पण आहे.
हे माझे पप्पा,
हा मी एकटा पप्पा.
हे माझे पप्पा,
हा आता कोण
हे माझे डॅडी.
मला तर निवाऱ्याचं घर भेटलं बघ. जा की तिकडं, मी पप्पा झाले तुला कळतंय का नाही? बस खाली तू.
हे माझे पप्पा, ते माझे डॅडी.
मी पप्पा.
हे आमचं परिवार.
ओ बाय, मी पप्पा, मी पप्पा.
हे माझे पप्पा, ते माझे डॅडी.
ए डॅडीला कट करा आजचे दिवस.
ते तुमचे डॅडी आणि तुम्ही?
पप्पा.
मी ह्यांच्या आईचा नवरा.
लगा चांगलं ना
ए, बघ ते.
तसंच म्हणजे आमचं बी हाय.
काय रे?
इकडे इकडे हे बघ, एकच आहे एकच.
काय रे
असू दे असू दे, तिथं बंद झालं ती बंद.
ए थांब सुशा, एकच आहे एकच.
बापाचं काय बोलत असं बी होऊन पाडतंय.
अरे आ बरं असू द्या, आता हे समज कट.
सुशा, ह्या बहिणी बहिणी आहेत त्या सख्या बहिणी, एका खालच्या एक, एका खालच्या आपले एका पाठच्या एक.
हो हो, ही बाई हो. सकाळ जर बोहणार काम करून
त्याच्यामुळे तसं व्हायले बाय.
त्यामुळे हवा चालली जास्त.
हा.
बाई, तुम्ही सख्या बहिणी एका आईच्या.
काय? हो. हो.
नाव काय काय ठेवले त्या आईनं?
आमची नाव सांगू?
हा. हा.
सारखं तू मधनं.
थांब थांब, हिला सांगू दे. तू सांग का नाव.
तू सांग, तू सांग.
तू सांग का पांढरेवाले ते.
या कुठे गेली?
हा, ही जरा जाणती जुनती आहे.
या कुठे गेली?
आव,
हा हा.
जाणती जुनती.
ये गेली तिकडे चहा कराय.
बरं असू द्या, तू सांग का हिची नाव.
सांग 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 सांग.
पंती.
कुठली पण ती?
पंती.
हिचा पण त्या कुठं आहे?
हा, ह्याचा पंत्या होय.
ए, पण त्या आला म्हणजे पळत कळत नाही का?
पंत्याने तिकीट काढले.
जाऊ तिकडं.
बर.
पंत्याचं नाव काढून तर झपके लागली तुला उद्या.
बर असू दे.
पंती पंती मेणबत्ती.
तिला अंधारात आणखी पेटवून बघतो.
कशाला?
पीठवरच बघायचं आहे त्याला.
नाव चालू अंधारात आणि पीठ.
ए पंती मेणबत्ती.
ही पकडते का, पकडते का?
बघा.
कशाला?
मेणबत्ती.
आणि नाचायचं कोणी?
आणि तिचं नाव काय ग?
अगरबत्ती.
तरीच म्हणलं आल्यापासून वास का उठलाय?
बाईने गु खाल्लाय.
ए, लका तोंड बोलते ना अंग मार खाते.
बाय, आमचं पण तसंच आहे, आपली पण नाव सांग.
काय? सांगा सांग.
बाई, आम्ही पण चौघ भाऊ आहो.
होय.
ती थोरलं, ही जाणत, मी मोठा आणि ती बडद.
बर. हा. आणि हे पॅडवालं.
हा.
आम्ही चौघाव.
आणि काही
ए,
तुझ्यापाशी माईक घेऊ नको, नाहीतर बायको मारल सकाळी.
एक झालं येड्या.
ही थोरलं,
ही थोरलं, ही जाणत.
ही जाणत, मी मोठा आणि ती बडद.
हो. बघा एका लाईन न.
आला का? नाव सांग रे.
नाव?
हा, नाव सांग.
मी मोठा हैबती.
वा वा, तसं आहे मध्ये आहे.
ते हा.
ए, थांब जरा, बाया माझ्याकडे बघते द्या.
हा.
ही 10ची नोट घे आणि माझं चांगलं नाव सांग.
मोहम्मद मग मोहम्मद मामा ते चोरून ठेवली काय?
नाही नाही नाही, हे माझं माझं असतं ते त्यांचं वेगळं असतं ते.
होय मामा,
हॅलो.
गपचूप त्यानं चोरून ठेवली नोट.
ए नितीन आगे तो हैबती.
नाही नाही नाही,
मी मोठा हैबती.
छान हैबती.
माझं नाव तेवढं चांगलं सांग.
आणि हिड.
तू काय करू नको, तुझं वजन वाढवून सांग.
हा, जरा थांब दिला का?
माझं सांग.
गावातला मोठा माणूस आहे म्हणून सांगतो.
हा, सांग.
वजन वाढवून सांगतो बाईला.
हा.
गावातला मोठा माणूस आहे म्हणतो.
बायला म्हणाव गावातला उद्योगपती आहे म्हणाव.
उद्योगपती पुढारी, गावचा पुजारी म्हणतो.
हो. हा, गावातला जर चालला तर गाव धरा धरा कापते मग.
गावचा पुजारी,
हा.
निवड खातोय का?
हा, नेऊ ते खाऊन चालू झाले.
काय लागला.
गावचा पुढारी पुढारी.
निवड.
पुढारी म्हणजे बाईच्या जीवाला काय वाटल?
हा. काय वाटत नाही.
पुजारी म्हणलं.
तोंड सोडून मा.
काय नाही वाटत? पुजारी निवड खाण्यासाठी आला असेल.
ओय सुशा, थांब, मला बाईला नाव सांगू दे.
पुजारी बायची माझी
बाई मागापासून माझ्याकडे बघायली आहे.
हा.
ए, भांडणाचं नाव काढू नका, बुक्कीत दात पाडील.
हा.
कोणाला भांडतो रे?
ए,
ए, तू कोणाला भांडतो रे? कोणाला भांडायला लागला?
त्याला मार मार.
तू गप्पा मध्ये बोलू नको.
तू कडेला पड.
तुला सांगतोय,
ए सुशिया,
आई शपथ तुला सांगतोय, कमरेला पाच देऊन मारेन, कमरेला पाच देऊन मारेन तुला,
सांगा बरं का त्याला ना लय लय मारेल. कुठं गेलंय ग?
तुझ्या आईने तिथं फाशी दिली होती काय?
हो दे हो दे.
कमरेला पाच देऊन खलास करेन. अंडर माझा का तू
नाही नाही, बंबू काय बंबू
अगे सगळे भाऊच नको, हो दे, हो पुढे.
आता ये रे इकडे उजेडात.
चल का अंधारात जातो.
तर कवाचं कवा का बसले सारखा पोरीसनी काय म्हणतोय आता काय करतोय?
नका. तुझं तोंड बोलतोय ना, हंग मार खातोय ना, हलाय का?
कुठल्या पोरीला बोललो?
ती काय पलीकडल्या पोरीला
मग कधी चल म्हणलो तिला?
जागरण झाले, चला घरला म्हणलं असेल बाई.
आवरा, तोंड आवरा जरा.
बाई कुठे बी बोट घालत जाऊ नका. बोगद एक तर मोठं मोठं आहे, तर नाकात बोट अडकलं म्हणजे 3 महिने निघायचं नाही.
ए तुझ्या
बोटात घाण फिन अडकली का बघा बाई.
गादीत बसून गाडी.
चप्पल काढ नको.
ए
तुझ्या मोडीत ह्याला.
माझ्या मड्यावर नसते का? मी तुझ्या आईच्या गादीवर नसते.
याला समजून सांगा बरं का नीट.
नाही तुमचं होऊ दे.
ए, सुत्या!
ए तुला सांग, तू बाहेर कर का?
आवाज बंद कर. तू कुणाला जेव्हा म्हणतो रा?
तू काय बोलते का?
काय करतोय तू?
ए
काय करतोय?
काय
काय करणार आहे तो?
मग इकडे आत घालते काय?
ए आला का नीट भाट केलं आलं? हा
काय म्हणतेस का? ए सर रे मला सोड.
कोण करणार आहे?
आला का कोण तरी तुला?
मग काय रुबाब कर? ए बोट खाली कर.
खाली तू बोट करून खाली बोट.
ए कुठं आहे रे?
ए काय रे?
हा
बंबूक बंबूक घरी राहिली.
ओ खाली बोट कर.
हो दे हो दे.
बघू तुझ्या मागे किती पोरं आहे ते बघायचंच आहे.
जरा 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 बघायचं आहे का? ए बघा, आहे का ना आमच्याकडे?
कोण आहे कोण?
हे भाऊ माझा आहे तो हात वर.
एकच हात वर करते.
दोघं जायचे.
बघायचं आहे का?
माझ्या मागे बघायची येते का?
तुला
ए सगळ्यांनी हात वर करा. ए,
किती आहे ते, किती आहे ते बघ.
ए
ते बघ ते बघ
ते फक्त दोनच आहेत.
आहे का? ए इथं इकडे बघ, एका धपक्यात तुला का नाही पाडते मी.
बाई तो
महिला मंडळ इकडं आहे का ह्यांच्याकडे आहे? ए ए तू इकडं बघ. ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे.
ए काय बोलतेस का तू?
पॅन्टच काढ. ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे. निघत नाही का? पट्टा बांधलाय का?
आणि बघायला लागले माझा भाऊ आहे, जा म्हणा भावाला तिकडे. आणि भाऊ तुझा सांगायला लागले कशाला?
बघायचं का इकडं?
इथं माझं एकटं बारकं पोरगं उठलं तर तुझा भाऊ पळून जातो.
हे कुठलं पोरग? बघू, उठवा बरं त्याला.
त्याला लय नाद बेकार आहे.
बघू, उठवा बरं. कसला ना?
दुसऱ्या अगं असू दे.
उठवा बरं त्याला.
कशाला तू माझ्या संग भांडण कर.
त्याला. ए तू बी माझ्या संग मांड एवढं पोरग घेऊन काय वाढतोय तू?
कोण मी घेत नाही सांगायला लागले
तू आणि मी कुठे भावाला? माझा भाऊ मी हाय, तू भांड म्हणतोय मला.
आणि लगा मी इकडे मागापासून कडेलाच बोललोय, दोघंच भांडणे करायला लागला.
हा. तुम्ही भांडण लावून मोकळं झालाय.
काय झालं?
ह्याला मारा, ह्याला.
कुणाला?
ह्याला, ह्याला, सुशाला.
ए, ती काय मारते का?
मारा मारा.
तू सांगायला लागली मार मार.
कुकू कुकू.
त्याला मारा.
अगं, तू त्याला हात लावून दाखव.
कुणाला?
त्याला हात लावून दाखव.
मला धमकी? मला?
मी मारायचे काय?
काय केलं आत्ता? काय केलं?
कुणी?
आत्ता काय केलं?
अगं, हात लावून दाखव.
आत्ता काय केलं?
या आईला सोडा ना मला.
आत्ता काय केलं?
तू हात लावून दाखव.
आत्ता काय केलं?
हो कुकूचा हो ताई.
लगा ती छातीचा फासोळाच वाढायला लागली. हा ना दाखव आणि लागलाय गुंड्या कपडेच काढायला आणि गोवा दाखवायला.
अरे, बायला बघितल्यावर राग येणार.
एकटाच बोलतोय.
ए!
एकटाच बोलतोय. ह्याला काय येत नाही दुसरं बोलायला.
ए! गड्यावनी भांडके ना का?
बघा की गड्यावनी भांडा येतं का? असं सारखं शर्ट तुकडं करतो.
तुम्ही तसं करू नका बाई.
सांगा की त्याला नीट.
तुम्ही कसं करताय?
सुशा.
आ, रागी नाही.
नाही नाही, शर्टाचा वन समोर झाला.
नाही, आज लय बावरलाय तुम्ही सगळे आलेला बघून. हात वर करताय ना. पुन्हा सांगा की सुपारी धरली आहे म्हणा, तुम्हाला सांगते.
अरे ए, असे 56 बाय आहेत.
अरे असं लय येत जरा सुशाचा.
ए, चल.
जा रे जा.
अशा लय येऊन गेल्या.
हा, आमच्या इथे बी लय येत जा.
गेल्या. अशा लय येऊन गेल्या.
नेमका मला बोलतोय का तिला बोलतोय?
यांना सांगतोय तुझा आधार घेऊन.
माझा आधार होय?
हा.
तुझा पिसू दे तिकडे आधार.
बोकांडी पाहिजे तुझ्या.
सुशा, काय तर असू दे, बाई चांगली दिसती.
बर. होय का?
हा, एक काम कर.
का कसं करू?
बाईला बोला फिला येते ना?
आता लय भांडत होती की.
हा, मला वाटत नाही का.
असं करायचं का?
हा.
बोलून बघायचं का?
बोलून बघ बर बाईला.
लय खजाळ पण दिसतोय.
हा.
कसं?
असं आहे.
आ.
राम राम आहे.
आ.
पाय घातले आता.